नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजा येत आहात ना? dnyaneshwarividhyamandir या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या dnyaneshwarividhyamandir व shriswamisamarthelearning या YouTube चॅनल्सला सबस्क्राईब केले का? तर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज जयंती विशेष भाषण. काय पाहणार आहोत? छत्रपती शिवाजी महाराज जयंती विशेष भाषण. हे भाषण तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. याचा उपयोग तुम्हाला शाळेमध्ये होणाऱ्या स्पर्धांसाठी नक्की होईल. चला पाहूयात भाषणाला. आदरणीय अध्यक्ष महोदय, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर पाहुणे, आदरणीय गुरुजन आणि माझ्या प्रिय बंधूंनो व भगिनींनो, आज आपण येथे एका अत्यंत पवित्र आणि गौरवशाली दिवशी एकत्र आलो आहोत. आजचा दिवस म्हणजे शिवजयंती. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, थोर योद्धे, कुशल प्रशासक आणि प्रजाहितदक्ष राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आई जिजामाता आणि वडील शहाजीराजे भोसले होते. जिजामातांनी लहानपणापासून शिवाजी महाराजांच्या मनावर स्वराज्य, धर्म, नीती आणि न्याय यांचे संस्कार रुजवले. आपण आपले राज्य निर्माण करायचे ही स्वराज्याची भावना त्यांच्या मनात बालपणापासूनच निर्माण झाली. मित्रांनो, तो काळ अत्यंत कठीण होता. परकीय आक्रमकांचे राज्य होते. सामान्य जनता अन्याय, अत्याचार आणि अन्नावस्थेने त्रस्त होती. त्या परिस्थितीत शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले आणि ते सत्यात उतरवले. हे कार्य सोपे नव्हते, पण महाराजांनी त्या धैर्याने, बुद्धीने आणि नेतृत्व गुणांनी हे अशक्य कार्य शक्य करून दाखवले. छत्रपती शिवाजी महाराज केवळ शूर योद्धेच नव्हते, तर ते एक उत्तम रणनीतिकारक होते. ते गनिमी कावा ही युद्धनीती वापरून बलाढ्य शत्रूंना पराभूत केले. कमी सैन्य असूनही त्यांनी मोठमोठ्या सैन्यांचा पराभव केला. तोरणा, राजगड, प्रतापगड, सिंहगड असे अनेक किल्ले जिंकून त्यांनी स्वराज्य मजबूत केले. महाराजांचा प्रताप फक्त युद्धभूमीपुरताच मर्यादित नव्हता. ते एक न्यायप्रिय आणि लोककल्याणकारी राजा होते. त्यांच्या राज्यात शेतकऱ्यांवर अन्याय होऊ दिला जात नव्हता. कोणाच्या धर्मावर, जातीवर किंवा स्त्रीत्वावर अन्याय होऊ दिला नाही. स्त्रियांचा सन्मान राखणे हे त्यांच्या राज्याचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य होते.
बंधूंनो आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराज सर्व धर्मांचा आदर करत. त्यांच्या सैन्यात हिंदू, मुस्लिम सर्व जाती धर्मांचे लोक होते. त्यांनी कधीही धार्मिक द्वेष निर्माण केला नाही. रयतेचा राजा म्हणून त्यांनी राज्य केले. म्हणूनच आजही लोक त्यांच्या नावाने प्रेरित होतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन करून प्रशासन व्यवस्थित केले. महसूल व्यवस्था, न्याय व्यवस्था, संरक्षण व्यवस्था याकडे त्यांनी विशेष लक्ष दिले. त्यांचे राज्य हे शिस्त, नीती आणि लोकहितावर आधारित होते. आज आपण शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करतो. प्रभात फेरी, ढोलताशे, पोवाडे, लेझीम, भाषणे आणि मिरवणुका काढल्या जातात. पण मित्रांनो, शिवजयंती साजरी करण्याचा खरा अर्थ फक्त मिरवणुका काढणे नाही. शिवाजी महाराजांचे विचार आपल्या जीवनात उतरवणे हाच खरा उत्सव आहे. आजच्या तरुणांनी महाराजांकडून धैर्य, शिस्त, कष्टाची तयारी आणि देशप्रेम शिकायला हवे. विद्यार्थ्यांनी अभ्यासात प्रामाणिकपणा ठेवावा. समाजात अन्याय दिसला तर त्याविरुद्ध उभे राहावे. स्वतःच्या स्वार्थापेक्षा समाज आणि देशाला प्राधान्य द्यावे. महाराजांचे जीवन आपल्याला शिकवते की संकटे कितीही मोठी असली तरी धैर्य सोडू नये. सत्य आणि न्यायाची वाट धरावी. मातृभूमीवर प्रेम करावे आणि स्वराज्यासाठी म्हणजेच स्वाभिमानासाठी सदैव तयार राहावे. आजच्या आधुनिक युगातही छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तितकेच उपयुक्त आहेत. भ्रष्टाचार, अन्याय, असमानता याविरुद्ध लढण्यासाठी त्यांच्या विचारांची गरज आहे. शिवाजी महाराज हे केवळ इतिहासातील राजा नसून ते एक जिवंत प्रेरणा आहेत. शेवटी मी एवढेच म्हणेन की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून आपण सर्वांनी एक चांगला नागरिक बनण्याचा संकल्प करूया. आपल्या वागण्यातून, विचारातून आणि कृतीतून शिवाजी महाराज जिवंत ठेवूया. माझे भाषण संपवण्यापूर्वी मी सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषासाठी विनंती करतो. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज जयंती विशेष भाषण संपलेलं आहे. तुम्हाला हे भाषण आवडलं का? हे भाषण जर आवडलं असेल तर भाषणाला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.